दलांवर येणाऱ्या मुलांच्या व युवकांच्या वृत्तीघडणीसाठी वेगवेगळे उपक्रम चालवले जातात. वर्षाची सुरुवात ही वारीतल्या वारकऱ्यांसोबत चालण्याने होते. महाराष्ट्राच्या संस्कृतीचे आणि परंपरेचे दर्शन मुलांना व युवकांना या निमित्ताने मिळत राहते. दिवाळीमध्ये उद्योजकता या कौशल्याचे प्रशिक्षण देणारे विक्री उपक्रम यांची धामधूम चालू असते. अगदी अर्थसंकल्प मांडण्यापासून वस्तू बनवणे, विकणे, ते वस्तू वापरणे, स्टॉल मांडणे, यासोबत त्याचा चोख आर्थिक हिशोब सुद्धा देणे ही सगळी कामं मुलं या दरम्यान करतात. तसेच गणेशोत्सवामध्ये दरवर्षी साधारण साडेचारशे ते पाचशे इतक्या गणेश मूर्तीची विक्री सुद्धा केली जाते. या सर्व उद्योजकता प्रशिक्षणाच्या उपक्रमांमधून अनेक लाखांची उलाढाल ही समर्थपणे दरवर्षी केली जाते. सामूहिक पराक्रमाचे दर्शन घडवणारी क्रीडा सामने व प्रात्यक्षिके सुद्धा या दरम्यान आयोजित केली जातात. शहरांसोबत ग्रामीण भागातल्या प्रश्नांचा सुद्धा अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचे आहे. यासाठी मुलं गावांमध्ये जाऊन श्रमदानासारखे वेगवेगळे उपक्रम सुद्धा करतात. याच दरम्यान इतिहासाचा व परिस्थिती ज्ञानाचा अभ्यास हा वेगवेगळ्या वैचारिक, प्रासंगिक अभ्यास शिबिरांमार्फत केला जातो. खेळासोबतच विज्ञान क्षेत्रामध्ये सुद्धा वेगवेगळे उपक्रम चालवले जातात. या दरम्यान साधारण दहा ते पंधरा हजार लोकांपर्यंत हे वेगवेगळे प्रकल्प व प्रयोग पोहोचवले जातात. स्वतःच्या चौफेर शिक्षणाची जबाबदारी स्वतःच घेणे म्हणजे कुमार वयोगटातील मुलांसाठीचे विद्याव्रत, तसेच स्वतःच्या कर्तृत्व शक्तीचे स्वावलंबन याची जबाबदारी घेणे हे म्हणजेच महाविद्यालयीन युवकांसाठीचे वीरव्रत. येत्या दहा वर्षांमध्ये दहा हजार युवकांपर्यंत राष्ट्रघडणीसाठी मनुष्यघडण करणारी ज्ञान प्रबोधिनी ही संघटना पुढे घेऊन जायचे स्वप्न युवक विभागाने पाहिले आहे.